हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलेली गावी आणि हा आहे माझा क्यूटसा भाचा बाबू. बाबू बाबू आता 1 वर्षाचं झालं आहे. बाबूच्या बड्डेला मी आली नव्हती बाबू, आता आली मी. बाबूचा बड्डे होता रक्षाबंधनच्या वेळेस, पण आमचं रक्षाबंधन काल झाले आणि आज आहे बैलपोळा. प्रांजल बघा, प्रांजल कशी खेळतीये. आणि एकदम असं ऊन पडले आमच्या तिकडं, तर खूप पाऊस होता. आणि काल आहे ना माझ्या चुलत सासूचं वर्षश्राद्ध होतं, वर्षश्राद्ध झालेले आहे आणि कालच आम्ही रक्षाबंधन पण केलं. आणि आज मस्तपैकी बैलपोळा आहे, मस्त बैल वगैरे सजवणार आहे. तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये मी दाखवेलच बैलपोळा कसा साजरा होतो. मस्त बैलांना सजवतात. बाबू पडशील राजा.
ए बाबू राजा.
बघतो कसं करतोय. त्याला इथं माझ्या मांडीवर बसव. चल मांडीवरती बस, खाली नको, खाली माती ना राजा. बघ, हॅलो कर, हॅलो बाबू, हॅलो हॅलो कर, हॅलो कर सगळ्यांना. हॅलो, कशी आहेत तुम्ही सगळे? आम्ही तर मस्त आणि मजेत आहे. अरे अरे पडन तू. प्रांजल कशी करते त्याला बघा. बाबू केस, माझे केस ग बाबू.
एवढं घ्यावं वाटतंय ना पूर्ण घरात ठेवून जावं वाटतंय.
बाबू. कुठं घेऊन जायचं पूर्ण घर?
घरात.
कुठं घरात?
अरे आपल्या घरी.
असं घर उचलून नेता येत असतं प्रांजल? प्रांजल बोलते घरच उचलून घेऊन जा वाटतंय.
अरे याला उचलून घेऊन जा वाटतंय.
म्हणजे याला घेऊन जायचं आपल्या घरी? अगं बाई, याला घेऊन जायचं म्हणते प्रांजल. तू गेली का तिकडे मग तो तुलाच बघतो. इकडे ये ना तू. ते बघ बघतोय तुलाच. प्रांजल, प्रांजल दीदी ऐकत नाही, प्रांजल दीदी ऐकत नाही म्हणा. बाबू म्हण. सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या बाबूला अजून बोलता येत नाही. आमचा बाबू खूप क्यूट आहे, खूप क्यूट आहे ना बाबू तू? ए बाबू, ते बघ आंटी काय म्हणते. बडी मम्मी, बडी मम्मी, मोठी मम्मी, मोठी मम्मी. आमचा बाबू आता झोपेतून उठलाय. आता बाबूला आमच्या नाव नाव करायची आहे. आमच्या बाबूने अजून आंघोळ नाही केली आहे. बाबू आंघोळ नाही केली राजा? बघ कसं अजून झोपेमध्येच आहे बाबू आमचा. हो जो दीदी गेली घरात, दीदी घरात गेली. बघा इथं मस्त वातावरण आहे एकदम. इथं मी बाज टाकली आहे, मस्त बसायला एकदम मस्त बसली आहे. बाकी चालू आहे घरामध्ये स्वयंपाक, कोणाचे जेवण. आणि आम्ही आत्या भाचा बसलो बाहेर. आत्या भाचा बसलो आहे आम्ही बाहेर. हा ना बाबू? चला बैलांना आंघोळ घालायची, बाबूला पण आंघोळ घालायची आहे. आणि मस्तपैकी बैलांचे शिंग घासायचे, कलर लावायचं, बैलांना सजवायचं.
बाबू जाणार मग गावात बैलांना घेऊन ना बाबू? मोठा झाल्यावर घेऊन जाणार ना तू? बोलत नाही काय नाही. बोलतो बाबू. हॅलो कर, हॅलो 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 कर, हॅलो. तर चला, मस्त वातावरण एकदम हिरवं हिरवं, मस्त भुईमुगाच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, परत सगळं काही आहे शेतातलं, है ना बाबू? बाबूला माझे केस आहे ना, त्याच्या तोंडावर जात आहे तर कसं लगेच काढतोय बाबू. ए बाबू, चला नाव करायची अशी, नाव नाव करायची बाबूची, नाव नाव करायची बाबूची, नाव करायची अशी, नाव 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 करायची. आमचा बाबू रडत नाही, गोड आहे. फक्त सर्दी झाली आमच्या बाबूला, फक्त शेंबडी झाली, शेंबडी ही बाबू, हा ना बाबू? प्रांजल बोलतीये या बाबूला घेऊन जायचंय पुण्याला, बाबूला पुण्याला घेऊन जायचं, ह्या शेंबडीला, ह्या शेंबडीला घेऊन जायचंय. चल बाबू, चला जायचे आपल्याला, चला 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 बा.